शनिवारी पापुआ न्यू गिनी देशातील डोंगर भागात झालेल्या भूस्खलनात मृतांच्या संख्येची सरकारने अद्याप पुष्टी केलेली नाही. मात्र सोमवारी या दुर्घटनेत 2000हून अधिक लोक ढिगाऱ्याखाली जिवंत गाडले गेल्याचे समोर आले आहे. सरकारने सांगितले की त्यांनी औपचारिकपणे मदत कार्यासाठी आंतरराष्ट्रीय मदत मागितली आहे. राजधानी पोर्ट मोरेस्बीपासून 600 किलोमीटर उत्तर पश्चिमेस एन्गा प्रांतात भूस्खलन झाले. यापूर्वी इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मायग्रेशनने पापुआ न्यू गिनीमध्ये 670 लोकांच्या मृत्यूची भीती व्यक्त केली होती. संयुक्त राष्ट्रसंघाच्या या संस्थेच्या आकडेवारीपेक्षा सरकारची आकडेवारी जवळपास तिप्पट आहे. UNला लिहिलेल्या पत्रात राष्ट्रीय आपत्ती केंद्राचे कार्यकारी संचालक म्हणाले की भूस्खलनाने 2000हून अधिक लोक जिवंत गाडले. हा मोठा विनाश झाला. परराष्ट्र मंत्री जयशंकर म्हणाले, भूस्खलनामुळे परिसरात मोठे नुकसान झाले आहे. आम्ही पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांशी सहानुभूती व्यक्त करतो. Vidarbha news bureau, Enga.